पुन्हा नवीन प्रयत्न, पुन्हा काहीतरी नवीन करण्याचा, जेणेकरून ह्या आजी आजोबांचं पुन्हा पुन्हा मनोरंजन करता येईल. हे प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन नवीन प्रयत्न, खूपच चांगला प्रयत्न असा. पण मग हे बघा की हे ज्या क्षण आहेत ना, त्या छोट्या छोट्या क्षणातून मजा घेण्याचा किंवा मजा देण्याची जे प्रयत्न करताना हे मजा घेत आवर्जून बघण्यासारखं किंवा आवर्जून येण्यासारखं हे ठिकाण असा. जे देवाळ आहे म्हणजे देवळा मंदिरं वगैरे जे आहेत ना, त्याहून पण खूप पुण्य मिळणारं असं हे आहे.
नंदकुमार मांजरेकर यांचा 60वा वाढदिवस आज दिवाळीच्या दिवशी तुमच्यासोबत ते साजरा करणार आहे. त्याका पण लाव टिको दिवाळी आम्ही. प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक तरी झाड
आपल्यासोबत आजी आजोबा बघ किती येते.
हा, हे चला, नाच कोण करता?
या सर्व आजी आजोबांच्या सोबत आज आपण दिवाळी साजरी करू केला. आणि सोबतच जे किशोर दादा असत ना, म्हणजे त्यांचं नाव असं नंदकिशोर, त्या नंदकिशोर दादा म्हणजेच मांजरेकर दादांसोबत त्यांचो वाढदिवस साजरा करू केला होता. गेटपर्यंत जाणार आहेत ते. कोण कोणाक कॉपरेट करतात ना कशी, आणि त्याची मजा घेताना पुन्हा नवीन काहीतरी करताना हे बघा. आणि यांचाच पहिला नंबर. खूपच चांगलं बघा ह्या गोष्टी असत.
गाऊन आहे कोणी काढून घ्यायचं ना? अस्मी अस्मी गाऊन काढून घेऊ नको.
सुरुवात झाली आता बायकांची संगीत खुर्ची असा. ह्या संगीत खुर्ची बघा आता सुरुवात झाली कशी. त्यांच्यासोबत पुन्हा आपले स्टाफ असत.
कोण आलेत, कोण आलेत, कोण आलेत, कोण आलेत, कोण आलेत? अरे
अरे पुढे ये ना, ये.
अरे सीट आहे. अरे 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 हे हाय हाय सीट, खुर्ची भेटली. बसा बसा. ए सगळा गटा गटा गा. ए हा हा खुर्ची असत.
सातशे
ती असा पण बघूया. आणि स्वतः संदेश शेट्टे सर असत, त्यांच्यासोबत समीर असा, समीर हैसर मॅनेजर असा. आता बघूया ना कोण. हळू हळू, सावकाश सावकाश. या वर्षीची दिवाळी भरपूर आनंदात जाणार, कारण मग दिसतच अशा प्रकारची दिवाळी आज पहिल्यांदाच आणि प्रथमच मनवतो आपण, म्हणजे साजरी करतो. खूपच छान आणि ही आठवणीत राहण्यासारखी दिवाळी साजरी केली जाते. बघा, दिवाळी साजरी अशा प्रकारे साजरी केली जाते आणि जी जी दिवाळी साजरी ह्यांच्या हैसर होता ना, अशी दिवाळी खैसर साजरी होत. पण मग ह्याच बघूया आता कसे आहे ते. खरोखर खूपच छान प्रकारे ही दिवाळी साजरी होणार अशी आणि आमका भरपूर आनंद. आमची पहिली दिवाळी अशी साजरी करतो आम्ही, याच्यात आमका पण भरपूर आनंद असा. छान, चला ठीक आहे, पुढे बघूया आपण. आणि पूर्ण स्टाफ असा त्यांचा. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, सगळा किलबिलाट जर बघितलास तर मग वाटत काहीतरी आपण अशाच ठिकाणी येईल की जे आनंद एक वेगळ्या प्रकारे साजरा होता आणि ह्या आनंदात वेगळ्या प्रकारे लोक सामील होतात. तर मग हे कसे असत ना ते बघूया. मागे जर का तुम्ही सगळं गोंधळ बघशाल तर त्याच्यावर तुमका समजाल की सगळे वयस्कर माणसं असतात, पण ही वयस्कर माणसं असत नाही. तर मग तेच सांगतोय की दिविजा वृद्धाश्रम जो असा ना थंयसर तू आपण इलाव आणि थंयसर येण्याचं कारण असा की आपले जे मानलेले भाऊ असत, म्हणजेच मोठे भाऊ म्हणून आपण मानतो त्यांका, तर त्यांचो असा बर्थडे म्हणजेच त्यांचो वाढदिवस असा, तो वाढदिवस साजरो करूसाठी आपण आणि दिवाळीचं औचित्य साजरो म्हणजे दोन्ही सण जे आहेत ना ते साजरे करूसाठी आपण इलाव आज दिविजा वृद्धाश्रमात. हे वृद्धाश्रम जे असा ना ते असा असलद्यात जे देवगड कणकवली या तालुक्यांच्या मध्यभागी असा. तर मग आपण बघूया हे गोंधळ काय असा आणि कसो असा तो पण, आणि पुढे जाऊया. तर पुढे जाऊन बघूया की काय मजा असा ती. नक्कीच ह्यो जर प्रयत्न आवडलो तर पुन्हा पुन्हा सांगूक नको, तुम्ही सगळे सुजान असात. तर मग चला आपण थेट तिकडे जाऊया.
हां, चांगल्या दिवसाची चांगली सुरुवात. दादांचं आत्ताच आपण हय येण्याचं औचित्य काय आहे ना ते सांगते, म्हणजेच काय कारण आहे. तर मग सर्वप्रथम दादांका त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा. तर त्यांनी ठरवल्याने ह्या वर्षी त्यांचं 60वं जन्मदिवस असा वाढदिवस, आणि तो वाढदिवस पहिलं स्वामींचं दर्शन घेऊन आणि नंतर जे आहे ना ते आपल्यासाठी पण सरप्राईज आहे. काय सरप्राईज आहे ते आपण बघूया. चला, दादांका पुन्हा एकदा शुभेच्छा आणि उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. स्वामीचे चरण असतात सर आणि समोर स्वामी. चला, दादांसोबत आज वेदांत आलो असा, दादू आहे सोबत. चला, ही प्रदक्षिणा. दिवाळी साजरी केली जाते बघा, दिवाळी साजरी अशा प्रकारे साजरी केली जाते. आणि जी जी दिवाळी साजरी ह्यांच्या हैसर होता ना, अशी दिवाळी खैसर साजरी होत नाही. ह्याचं एक उत्तम उदाहरण. खूपच चांगल्या प्रकारे दिवाळी साजरी होतात. आता बऱ्याच ठिकाणी ज्या दिवाळी साजऱ्या करतात तर प्रत्येकांचं साजरं करण्याची पद्धत वेगवेगळी असतात. काही लोक स्वतःच्या मित्रपरिवारात जातात, काही लोक त्यांचे जे घरचे कुटुंब वगैरे असेल ना ते कुटुंबात असतात. पण मग ह्याच बघूया आता कसे आहे ते. खरोखर खूपच छान प्रकारे ही दिवाळी साजरी होणार अशी आणि आमका भरपूर आनंद. आमची पहिली दिवाळी अशी साजरी करतो आम्ही, याच्यात आमका पण भरपूर आनंद असा. छान, चला ठीक आहे, पुढे बघूया आपण. आणि हो पूर्ण स्टाफ असा त्यांचा.
ह्या वर्षीची दिवाळी भरपूर आनंदात जाणार, कारण मग दिसतच अशा प्रकारची दिवाळी आज पहिल्यांदाच आणि प्रथमच मनवतो आपण, म्हणजे साजरी करतो. खूपच छान आणि ही आठवणीत राहण्यासारखी. नक्कीच पुन्हा पुन्हा आम्ही जेव्हा हे व्हिडिओ बघू तेव्हा आमका ह्या गोष्टींची आठवण देणार, ह्या जे क्षण आहेत ना ते पुन्हा असणार. चला, सगळे सण अगदी उत्साहात मोठ्या अगदी जे साजरे होतात ना ते खूप मोठ्या उत्साहात साजरे होतात आणि हे उत्साह वय बघत नाही, तर मग ह्यांचं उत्साह बघता प्रत्येक वेळेस तरोताजगी आणि एक नव्या उमेदीन हे सण साजरे केले जातात. होय, नक्कीच तुम्ही बरोबर ओळखलास. आज आपण जे इलाव ना ते अशा ठिकाणी इलाव जयसर बऱ्याच गोष्टी अशा अनुभव मिळतात की ज्या सगळ्यांच्या नशिबी पडणार. आज ना उद्या हे अनुभव सगळ्यांका येणार आहेत, पण मग हैसरले अनुभव खूपच वेगळे असतात. ही एक संस्था आणि एवढ्या चांगल्या प्रकारे ह्यांचं जे सांभाळ करताना तेवढे तर आपल्या घरातली पण माणसं सांभाळ करत नसतील. अशाच प्रकारच्या ह्या एका संस्थेत आपण इलाव आणि त्याचं औचित्य काय आहे ना ते पण सांगतोय. प्रत्येक आजोबा यांच्यासोबत आपले एक एक स्टाफ असत सर. आता सध्या हे स्टाफ बघतील तर त्यांका सपोर्ट कसे करतात बघा, त्यांच्यासोबत असतात आणि त्यांका ह्या संगीत खुर्ची खेळण्यास भरपूर मदत करतात ते. आता ते बघा कसे आहेत, म्हणजे ह्यो एक उत्साह त्यांच्यासाठी पण हा, पण मग आमका पण भरपूर मजा येतात ह्या गोष्टी बघण्यासाठी. खास करून या गोष्टींमध्ये जी मजा आहे ना ती आपल्या खयच नाही मिळणार, पण मग आज पहिल्यांदा ह्या गोष्टीत एवढी मजा येते ती आज आपण बघूया. आणि स्वतः संदेश शेट्टे सर असत, त्यांच्यासोबत समीर असा, समीर हैसर मॅनेजर असा, ते संस्थापक आणि त्यांचे पूर्ण म्हणजे ते सांभाळतात ह्या गोष्टी सगळ्या. ते झाल्यानंतर त्यांच्याकडून माहिती पण घेऊया, पूर्ण डिटेल असत ती. आता पुन्हा एक खेळाडू आउट झालो बघा, सुरुवात झाली पुन्हा नवीन राऊंडसाठी सुरुवात झाली. तर आता बघा कशा प्रकारे ही होते ती. हे दरवेळेस नवीन नवीन गोष्टी असतात आणि ह्या गोष्टीचा आनंद म्हणजे त्या क्षणांचो आनंद अगदी लुटण्यात दंग असत. हे आजी आजोबा म्हणजे आता सध्या आजोबांची संगीत खुर्ची चालू आहे, नंतर आजींची संगीत खुर्ची चालू आहे. पण मग बघा ह्यो उत्साह, आता ह्यो बघा लहान मुलांसारखे एखादे हसत खेळत नाचत हे सगळ्या गोष्टी साजऱ्या केल्या जातात, हे सगळे सण साजरे केले जातात. तर मग बघूया आता ह्यो पुढे कसं होणार असं तो. चला सगळीकडे ह्या गोष्टीच असतात, आता मजा ते पण घेतात. हे पण बघा सगळ्या प्रत्येक गोष्टीमध्ये एक एक वेगळी.
आता बघूया ना कोण कोण. हळू हळू, सावकाश सावकाश.
दोन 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 खुर्च्या काढा.
खूपच छान.
जावा, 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 जावा. ए! बक्षीस बक्षीस समीर.
विजेते झाले बघा.
तर बक्षीस देते. तेजराज कांबे यांना दुसऱ्या नंबरचं बक्षीस. आणि बायका बायकाला वाचायला
सुरुवात झाली. आता बायकांची संगीत खुर्ची असा. तर ह्या संगीत खुर्ची बघा आता सुरुवात झाली कशी. त्यांच्यासोबत पुन्हा आपले स्टाफ असत. कोण आलेत, कोण आलेत, कोण आलेत, कोण आलेत, कोण आलेत? अरे
जा, जा, जा पुढे.
अरे सीट आहे. अरे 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 अरे, हे हाय हाय सीट, खुर्ची भेटली.
तुतारी अवकालेली आहे.
ह्या गोष्टीसाठी कसा की ही जी गाणी वाजतात ना, ह्या गाण्यांसाठी फक्त एक प्रॉब्लेम हे होता की एका ना कॉपीराईट पडतात, कॉपीराईट पडूच नको. हा बसा बसा, ए सगळा गटा गटा गा. ए हा हा खुर्ची असत.
सातोशे गेली. सातोशे आणि कोण गेली? सातोशे आणि दळवी.
छान आहे सगळ्या गोष्टी. ह्यात एक वेगळा आनंद असा, वेगळा आनंद अनुभवसाठी आम्ही हैसर आला. चला.
दोन खुर्च्या कमी. तू आधी खय पळतो? माणूस मागे अडवायचा नाही जावा. ए! चला, पळ, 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 पटापट, पळ, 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 पळ.
शेवटचा राऊंड आहे, बघूया विनर कोण होता ते. आत्ता बघूया ह्या गोष्टी मजा जी आहे ना. आता लेडीच्या राऊंडमध्ये बघूया कोण विनर होत आहे ते. हा, म्हणजे जिंकता कोण आहे ह्याच्यात ते. तर बघूया बघूया, हेच बघण्यासारखं आहे का मोठा करतात.
ए,
हा आजी
आज दुसऱ्या नंबरवर आले. गाऊन आहे, कोणी काढून घ्यायचं ना? अस्मी, अस्मी गाऊन काढून बोलू नको. कुठं नसले. ए, अनिता तांबे.
पाय बांधलेले आहेत आणि ही एक वेगळी स्पर्धा असा. दादा पाठव,
चला, 1 2 3. अरे चाल सुभाष, चाल
गेट पर्यंत जाणार आहेत ते. कोण कोणाक कॉपरेट करतात ना कसे, हे सहकार्य. ही बघा, ही सगळ्यात पहिली जोडी.
ते आधी पायात अटकताय आता.
आता कडा बाजू.
जावा जावा,
चला चला.
चलो जाऊन या गेट पासून.
ते त्यांच्याप्रमाणे, ही यांच्याप्रमाणे. हे दरवेळेस पुन्हा एक नवीन क्षण आणि त्याची मजा घेताना पुन्हा नवीन काहीतरी करताना. हे बघा,
हे फार
हे नवीन आहे काहीतरी. हा पहाड एकमेकांना
मी त्याला जागा नाही म्हणून
तयार झाले पुन्हा नवीन जोडी झाली, पुन्हा नवीन शर्यत. अयाज रवले, अयाज रवले.
थांबा, ते आल्याशिवाय नका तो.
ती जोडी आली पुन्हा जिंकून.
नवीन शर्यत.
येताना असा यायचं मागे.
पुन्हा नवीन, पुन्हा नवीन काहीतरी. आता हे नवीन पुन्हा तेच गाणं बघा का. चलले चलले पुढे, चलले चलले पुढे, गेले पुढे, ये इले पण हळूहळू पुन्हा इले आणि यांचाच पहिला नंबर. खूपच चांगलं. बघा ह्या गोष्टी असत. विनर आहेत विनर. आज आपल्यासोबत आजी आजोबा बघा किती येते.
हा, हे चला, नाच कोण करता? मग जरा 5 मिनिट.
या सर्व आजी आजोबांच्या सोबत आज आपण दिवाळी साजरी करू केला आणि सोबतच जे किशोर दादा असत ना, म्हणजे त्यांचं नाव असं नंदकिशोर, त्या नंदकिशोर दादा म्हणजेच मांजरेकर दादांसोबत त्यांचो वाढदिवस साजरा करू केला आज आपण.
आज पाय मोडलो बळो नाही.
तर ही एवढी आजी आणि आजोबा यांची भली मोठी एक टीम असा आणि ही टीम पूर्णतः सांभाळण्याचं काम हैसरली माणसा करतात. अगदी मोठ्या जोखमीन आणि मोठ्या जबाबदारीने ही माणसा हे सांभाळण्याचं काम करतात. खूपच मोठी जबाबदारी असा, ही जबाबदारी हे बखूबी निभावतात. बघा या सगळ्यांसाठी एकदा हॅट सॉफ्ट म्हणजेच खरोखर.
काय करता? नंदकुमार मांजरेकर यांचा 60वा वाढदिवस आज दिवाळीच्या दिवशी तुमच्यासोबत ते साजरा करणार आहेत. तर सगळ्यांनी भरभरून त्यांना आशीर्वाद द्यायचे आणि त्यांचा वाढदिवस जोरदार इथे साजरा करायचा आहे. काय वाजवा दादा, पुढे घे दादा. त्याका पण वळाच, त्याका पण लाव दीपो दिवाळी या म्हणून. बार बार दिन ये आए, बार बार दिन Happy birthday, happy birthday, happy birthday.
Great. खा तू आता.
सगळ्यांना वाढदिवसाच्या आम्ही शुभेच्छा देतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. आणि प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकतरी झाड लावावं आणि त्याची सुरुवात करण्यासाठी आम्ही हे झाड देत असतो. आणि झाडे लावा आणि झाडे जगवा, फुलवालं झाड दे, झाडे लावा आणि झाडे जगवा हा सामाजिक संदेश देण्यासाठी आम्ही हा उपक्रम. फुल आलेलं दे ना, फुल आलेलं झाड द्या,
हे घ्या,
फक्त हात लावा, फक्त हात लावा, वर लावा.
तिथे खाली पडेल.
कोणीही कपडे काढायचे नाहीये जेवण झाल्याशिवाय, प्रत्येकाने कपडे ठेवायचे.
तर मग केकचा आनंद लुटला ना आजी आजोबा सगळे.
मोसिंग
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? साईला बोलवलं जण साईने, म्हणाला तो पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला. मी निघाले, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. साईला बोलवलं जण साईने, म्हणाला तो पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला. मी निघाले, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
प्रतीक्षा सावंत यांना दिवाळीची भेट आणि त्यांनी गाणं गायल्याबद्दल बक्षीस आम्ही देत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करा.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
नाच खूपच छान प्रकारे नाच म्हणजे एक वेगळं प्रयत्न आहे याचा. या अशाच गोष्टींमध्ये हे मजा घेतात, ह्या अशा क्षणांची हे मजा घेतात. आवर्जून बघण्यासारखं किंवा आवर्जून येण्यासारखं हे ठिकाण असा. जे देवाळ आहे म्हणजे देवळा मंदिरं वगैरे जे आहेत ना त्याहून पण खूप पुण्य मिळणारं असं ह्या एक ठिकाण असा. आज येईल आणि आमका लय बरं वाटलं सर.
तर अनुजा आचरेकर यांचा आम्ही इथे सर्व आजी आजोबांकडून त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतोय. माझी कन्या सारा शेटे ही तिना त्यांचा सत्कार करते
अच्छा,
आणि दिवाळीच्या शुभेच्छा त्यांना देत आहोत आम्ही, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
खूपच चांगला प्रयत्न असा. पण मग हे बघा की हे ज्या क्षण आहेत ना त्या छोट्या छोट्या क्षणातून मजा घेण्याचा किंवा मजा देण्याची एक प्रयत्न करता करणं हे खूपच चांगल्या प्रकारचा प्रयत्न असा. हॅट्स ऑफ खरोखर या सगळ्यांना. आणि ह्या सगळ्यांचे असेच म्हणजे जे क्षण आहेत ना ते असेच मजेशीर होऊ दे ही सदची आता.
आणि उत्कृष्ट डान्स केल्याबद्दल त्यांना एक छोटंसं बक्षीस देत आहोत, त्याचा सत्कार करावा. आणि सर्व आजी आजोबांकडून त्यांना आम्ही दिवाळीच्या खास शुभेच्छा देतोय. हा आदिवासी रोज फक्त गाऊनमध्ये अशाच अवतारात असतो, आज तो साडी झाली भेटच्या स्वरूपात दिलेली आहे. त्याच्यानंतर
हे रे बाई हे रे बाई मला भेट देशी का रे?
गेला विठ्ठला.
हे जे क्षण आहेत ना, या क्षणांसाठी भरपूर भावूक झाले ते आज.
प्रमिला शेलार यांना दिवाळीची भेट सर्व आजी आजोबांकडून.